आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष निधीतून साकारणाऱ्या गंगापूर रोड येथील शिवसत्य क्रीडा संकुलच्या कामाचे भूमिपूजन अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कामासाठी आमदार देवयानी फरांदे यांनी 10 कोटी रुपयांचा विशेष निधी उपलब्ध करून दिलेला आहे. गंगापूर रोड येथे झालेल्या भव्य भूमिपूजन सोहळ्यात या क्रीडा संकुलाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नरेंद्र पाटील यांनी आमदार देवयानी फरांदे यांनी केलेल्या कामाची स्तुती करत मुंबई येथे मतदारसंघाला निधी मिळावे म्हणून आमदार देवयानी फरांदे यांचा संघर्ष मी पाहिलेला आहे. मतदारसंघाबरोबरच राज्यातील गरीब शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी व हक्कासाठी आमदार देवयानी फरांदे विधानसभा सभागृहात व सभागृहाबाहेर आक्रमक असताना गौरव उद्गार काढले.
आमदार आदरणीय देवयानीताई फरांदे ज्यांच्या प्रभागामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय, ते आपले नगरसेविका स्वातंत्र्य विकास या कार्यक्रमास 10 कोटीचं एक मोठी क्रीडा संकुलन या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि त्याचं आज भूमिपूजन झालं असं मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर करतो. ज्या सोसायटींचं यामध्ये मोठं योगदान आहे, त्या सोसायटींच्या चेअरमनांचा आभार मानत असताना त्यांच्या रहिवाशांनी त्यांना संमती दिली, त्यांचाही मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. किंवा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर, म्हणजे सत्तेवर आल्यानंतरही माझ्या प्रभागामध्ये निधी आला पाहिजे, माझ्या प्रभागामध्ये विकास काम होत असताना महाराष्ट्रावरती वेगवेगळ्या प्रकारचे शेतकऱ्यावरती जर अन्याय झाले तर त्याचा आवाज उठवतानाही आम्ही सभागृहामध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आज ताईंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये योगदान झालं. मी सहज आमचे स्वर्गीय जयप्रकाशजी छाजेड यांचं नाव पाहिलं, त्याला मी जर आश्चर्य व्यक्त केला, कारण ते काँग्रेसचे होते आणि ते विधान परिषदेवर होते, इंटकचे होते. मी म्हटलं एखाद्या वास्तूला आपण त्यांचा निधी दिला मैदानाला, तर ते म्हटलं हो, म्हटलं नरेंद्र मी निधी दिला, कारण ते एक चांगले व्यक्ती होते, माझ्या परिचित होते, माझ्या कुटुंबाशी होते आणि प्रामुख्यामध्ये समाजाचं काम करत होते. म्हणजे ही बाब फार महत्वाची असते.
या कामाची माहिती देत आमदार देवयानी फरांदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
की जनतेची प्रामाणिकपणे जर आपण सेवा केली तर जनता आपल्याला कधीही विसरत नाही. मागितल्यानंतर तर लोकप्रतिनिधी काम करतात, परंतु न मागता आपल्याला जे जे देता येईल ते आपण नागरिकांना देत राहावं. मी 10 वर्षामध्ये आमदार झाल्यानंतर आमदार निधीतली तर मी कामं कधीच मोजतच नाही, कधी सांगत पण नाही.
ही जागा आमच्या श्रमिक कॉलनीची आहे. ते बोलले, पण मी आमचे तिन्ही नगरसेवक आणि आमच्या माझ्या वतीने मी श्रमिक कॉलनीचे मनापासून आभार मानते की मला त्यांनी या ठिकाणी परत ही इमारत बांधण्यासाठी परवानगी दिली. 4 बॅडमिंटन कोर्ट करतोय एक, आणि 4 बॅडमिंटन कोर्ट केल्यानंतर आमच्या या कॉलनीतल्या या परिसरातील महिला आणि भगिनींना देखील त्याच्यामध्ये काहीतरी लाभ मिळाला पाहिजे म्हणून एक मी अद्ययावत ही गोल इमारत, नाशिकमध्ये आपण पहिली गोल इमारत बांधतोय, म्हणजे बरोबर आहे ना, पहिली गोल इमारत असणारे बिल्डिंग, म्हणजे बॅडमिंटन कोर्ट तर आपला रेक्टेंगल नाही, पण गोल इमारत जी आहे त्याच्यामध्ये महिलांसाठीचा एक मजला आहे, एक मजला पुरुषांसाठीच्या जिमसाठी आहे आणि एक गोल हॉल आपण मोकळा सोडतोय, त्याच्यामध्ये तुम्ही योगा किंवा वेगवेगळे कार्यक्रम, रिक्रिएशनल टाईप सगळ्याच गोष्टी त्याच्यामधनं तुम्ही घेऊ शकता. आमचे ज्येष्ठ नागरिक त्याच्यामध्ये बसू शकतात, विरंगुळा केंद्र म्हणून त्याचा आपण वापर करू शकता. त्यामुळे आज मला खूप मनापासून आनंद होत आहे की या क्रीडा संकुलाने, शिवसत्य क्रीडा संकुलाने दादा जवळपास 40 नॅशनल बॅडमिंटन प्लेयर दिलेले आहेत आणि 7 इंटरनॅशनल खेळाडू ह्या बॅडमिंटनच्या वास्तूमधून आमच्या नाशिकला मिळालेले आहे, ज्याच्यातून आमच्या नाशिकचं नाव रोशन झालेलं आहे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभाग क्रमांक 7च्या माजी नगरसेविका स्वाती भामरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सीमा पेटकर यांनी केले. यावेळी वृक्षारोपण देखील करण्यात आलेले होते. या कार्यक्रमासाठी भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी साहेब, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, नगरसेवक व चेअरमन श्रमिक सहकारी गृहनिर्माण संस्था मनोहर बोराडे, राष्ट्रीय जलतरणपटू देवरे पाटील, स्वाती भामरे, हिमगौरी आडके, योगेश मुन्ना हिरे, वर्षा भालेराव, रोहिणी नायडू, पवन भगुरकर, देवदत्त जोशी, अनिल भालेराव, वसंत उशीर, सागर शेलार, व्यंकटेश मोरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे रवींद्र बेडेकर, संगीता जाधव, अजिंक्य फरांदे, अक्षय गांगुर्डे यांच्यासह शहरातील कोच व खेळाडू व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.